आज मंत्रालयात मुंबईसह एकोणतीस महानगरपालिकांसाठी आरक्षण सोडतीची प्रक्रिया पार पडली. नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेल्या या सोडतीत विविध प्रवर्गांसाठी आरक्षण जाहीर करण्यात आलं. त्यात मुंबई महापालिकेचे महापौरपद ओपन कॅटेगरीतील महिलेसाठी राखीव ठेवण्यात आले. यामुळे भाजपला महापौरपद मिळवण्याचा मार्ग मोकळा झाला आहे, कारण त्यांचं संख्याबळ महापालिकेत मोठं आहे. या सोडत प्रक्रियेत एक मोठा वाद निर्माण झालाय. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने या आरक्षण सोडतीवर आक्षेप घेतलाय. शिवसेनेला मुंबईसाठी ओबीसी प्रवर्गातील व्यक्तीला महापौरपद मिळेल अशी अपेक्षा होती. मुंबई महापालिकेच्या निकालाबद्दल सगळ्या देशांचं लक्ष लागलं होतं. दोनशे सत्तावीस सदस्य असलेल्या मुंबई महापालिकेत भाजपला सर्वाधिक एकोणनव्वद नगरसेवक मिळाले, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला एकोणतीस नगरसेवक मिळाले. भाजप आणि शिंदे यांची महायुती मिळून एकशे अठरा नगरसेवक असलेली गट संख्या बनली आहे. त्यामुळे महापौरपद भाजपकडे जात असल्याचं स्पष्ट झालंय.
बृहन्मुंबई
क्या हुआ, किस बात का आक्षेप आप लोगों ने लिया?
बृहन्मुंबई महिला ओबीसी वो चिट्ठी नहीं डाली, अभी तक महिला ओबीसी नहीं हुई है, महिला ओबीसी झालेली नाही.
महिला ओबीसी नाही झाले, म्हणजे आता दोन ओपन झाले आपले.
हा ओबीसी नाही झालंय. दोन हजार एकोणीस दोन हजार बावीस हे ओपन होतं. ओबीसी यायला पाहिजे होतं, ओबीसीवर अन्याय केलाच. तोपर्यंत निवडणूक व्हायच्या आधी शेड्यूल कास्ट किती असायला पाहिजे, आता त्यांनी नियम बनवला शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब तीन असायला पाहिजे मगच. म्हणजे तुम्ही जाणून बुजून शेड्यूल ट्राईबचे आमच्याकडे दोन उमेदवार आहे, तिथे तुमचा बृहन्मुंबईमध्ये तिथे तुमचा हा नियम लागतो. याचा अर्थ लॉटरी ठरवून केली म्हणून या संपूर्ण लॉटरी सिस्टम आणि त्यांचा असलेलं निवडणूक प्रक्रिया ह्याचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो.
हिंदी में जानना चाहेंगे क्या विरोध है आपका?
बोलली आता.
शासनाला शासनाला रोटेशन.
हिंदी में जानना चाहिए, एक मिनट मिनट, हिंदी हिंदी
एक मिनिट,
सगळ्यात
में जानना चाहेंगे मैम कि क्या क्या, क्या विरोध है आप लोग का?
सगळ्यात हा एक मिनिट. सगळ्यात पहिले सगळ्यात पहिले त्या लोकांनी सांगितलं तीन किंवा अधिक जर एस टी सीट्स असतील तरच एस टीचा तरच एस टीचा महापौर बसू शकतो. हे रूल पहिले आम्हाला कोणाला सांगितलं नाही किंवा आधी पहिले कोणी कधी डिक्लेअर केलं नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर आता दोन वेळा ओपन कॅटेगरीमध्ये मुंबईचे महापौर बसले. ठीक आहे. तर मग आता जर ओबीसी तुम्ही रोटेशन वाईज काढले तर मग जर मग मुंबई त्याच्यामध्ये का नाही?
का का दोन ओपन कॅटेगरीचे मग ओबीसी वर मुंबईचा महापौर बसू शकला असता, एस सी वर मुंबईचा महापौर बस-, बसू शकला असता.
म्हणजे ओबीसी वर अन्याय केला.
रोटेशन वाईज जर तुम्ही ओबीसी ची कॅटेगरी काढली तर मग त्याच्यात मुंबई का नाही? दोन हजार सतरा दोन हजार एकोणीस ला मुंबईचा महापौर ओपन कॅटेगरीमध्ये बसला, बरोबर आहे?
पक्षाचं माइंडेड बघून काढलंय, पक्षांचे माइंडेड बघून या लॉटऱ्या काढलंय.
हा, मग तुम्ही आता मग